तर नमस्कार, राम राम मंडळी.
गे बॉगे
व्ह्युअर्स लोकांना आम्हाला बघायचं नसलं तरी आम्ही बघतो का व्ह्युअर्स वाढू दे, व्ह्यूज सगळ्या वाढू देत म्हणून.
काय
जाऊ दे, जास्त बोलू नये.
आम्ही हरलेले बॅट्समन नाही, हरलेली टीम आहे.
आमची जिंकायची इच्छा खूप होती पण आम्ही काही जिंकू शकलो नाही.
याला जो कशाला काढून टाकलं स्वतःच. मंडळी गुड morning. आणि मी पोहोचलोय आता miraroadला आणि इकडे match चालू आहेत. हे बघा तुम्ही बघत असाल. आणि हे आपला मस्त सनराईज झालेला आहे आणि आता आपण चाललोय. हे आपले क्रिकेट ग्राउंडमधूनच चाललोय कडेकडेने. ही बाउंड्री आहे. भेटूया पुढे, चालू राहा, कंटिन्यू स्टे ट्यून मंडळी. तर फायनली अंकुदादा भेटलेला आहे आणि आता पुढे आपण जाणार आहोत. चला फायनली मंडळी आपण आता इथे पोहोचलेलो आहोत आणि आपली मंडळी इकडे आहे, जोरदार बसलेले आहेत, बघूया. आणि अशा प्रकारे आपली मंडळी इथे जमलेली आहे. आपली match आहे नवतरुण मित्रमंडळाची भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा. प्रशांत दादा आलेले आहेत. हे आपली मंडळी आलेली आहे सगळी. अविनाश गोंडबरे च्या मंडळाचे उपाध्यक्ष प्रसाद गोंडबरे भेटलेले आहेत. आणि कसं काय, बरं आहे ना?
नव तरुण मित्रमंडळ मुंबई रानपाट miraroad येथे क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. त्या स्पर्धेत मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. मैदानावर आता पूजा होत आहे. पूजा करून स्पर्धेची सुरुवात करण्यात येणार आहे. मंडळाचे कार्यकर्ते अनंत घाणेकर पूजा करत आहेत. सर्व मंडळी उपस्थित आहे.
लवकर म्हणजे कारण ते परत सगळं आणलं.
आयोजित केलेला कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्णत्वास नेवो असे देवास गाराणे घालण्यात आले.
कार्यकर्ते अनंत घाणेकर यांनी श्रीफळ वाढवून पूजेची सांगता केली. सर्वांना प्रसाद देण्यात आला. त्याच्यानंतर मंडळाने सर्वांसाठी नाश्ता उपलब्ध करून दिला होता.
तर आता मंडळी पा पाण्यासाठी आपण आलेलो होतो आणि पाण्याची सोय केलेली आहे. आमचे श्रेया के हे आमचे पा पाणी घेऊन जात आहे सगळी मंडळी. मंडळी आमची मंडळी सगळी पाणी घेऊन येत आहे आणि हे बघा पाण्याची सोय होत आहे.
ए अजून दोन बाकी आहेत या ओव्हरचा शेवट. ए भाई त्याला बोलायला शेवटचा आहे हा.
मी पण आहे मग.
तर इथे आपल्या मॅचेस चालू आहेत, रगडवत आहेत. आणि ह्या आमचे सुशांत भाऊ कॅच घेतली रे बाबा, खतरनाक कॅच घेतली रे.
कॅच घेतला.
हा आमचा माया.
हा बरं तो
ई कडक रे बाबा, कडक कॅच घेतील का?
आज मी म्हटलं गेला.
कॅच सुटलेली आहे. कॅच
हे बघ हे.
कोण कोण जिंकले?
इकडे गेलं.
आमचे रमेश मोरे स्कोरर आणि सुहासभाई काहीतरी मॅनेज करतायत खतरनाक.
हे दाखव स्कोर बघ किती आहे.
किती
फोर्टी नाईन.
पहिली झाली काय match?
नाही, हे इकडची.
ए ए तू टी शर्ट वाला आहेस ना?
काय म्हणताय?
मला घे.
आम्ही नाही, हा आपलंच काढतो, राहू दे मग.
दे मी दे काढतो दे.
या आपली रानपाटची टीम आहे.
हे क्या टीम खेळते ना, हे लोक खेळतात आहे ना.
हा ए कोण उतरतंय कोण?
मित्रांसोबत थोडंसं फोटोशूट केलं. नंतर रनवेचा आढावा घेतला. आपली आमची टीम खेळत होती, जरा लांबूनच मी बघत होतो.
ही आमची सगळी मंडळी आहे तिथे.
आता नो गेलेला होता, आता चान्स आहे मारायला आणि नतोने मारलेला आहे बॉल.
कॅच घेतलेले,
नथुराम आऊट झालेला आहे.
कॅच नथुराम आऊट झालेला आहे. आणि आता प्रशांत आणि ते स्टॉल लागलेले आहे, चायनीज भेल वगैरे आहेत मस्तपैकी, त्यांना खायचे ते खाऊ शकतात. आणि हा आपला गण्या माझा शाळेला मित्र आलेला आहे, हायस्कूल. काय म्हणतोस, कसं आहे?
एक नंबर, एक नंबर.
आले सचा भाऊ आमचे आलेले आहेत आणि सुशांत भाऊ
ते ब्लॉग बनवायचं ते कामच चालू. पैसा पैसा पैसा
नाही रे
युट्यूबला पैसा होणार कुठे? इन्स्टाला रील्स.
घेणार आहे, ग्राउंड घेणार आहे नंतर.
आम्ही बघायची इच्छा नसते तरी बघतो का?
हो भाऊजी कसं काय?
चला व्ह्युअर्स थांब ना जरा, सांगू दे ना मला व्ह्युअर्स लोकांना.
हा घे बॉ घे.
आम्हाला बघायचं नसलं तरी आम्ही बघतो का?
काय
व्ह्युअर्स वाढू दे, व्ह्यूज सगळ्या वाढू देत म्हणून. जाऊ दे, जास्त बोलू नये.
आम्ही हरलेले बॅट्समन नाही, हरलेली टीम आहे.
आमची जिंकायची इच्छा खूप होती पण आम्ही काही जिंकू शकलो नाही.
जो कशात काढून टाकलं स्वतःच. आणि आतमध्ये आता खतरनाक ऊन चालू आहे आणि आपला आब्याला त्याचे गाववाले भेटलेले आहेत.
बोल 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 बोल.
अभि ऐकत नाही. आणि आब्या आब्या एकटाच खेळतोय त्यांच्या गाववाल्यांसोबत.
हॅलो गाईज.
या दादाने इथे मस्त चायनीजचा धंदा लावलाय आणि मागच्या बाजूला कुठे इकडे हे चिकन शिजतंय. जाम पब्लिक आहे इथे खायला.
दोन बॉटल द्या, दोन बॉटल.
एक बॉटल वीस रुपये.
हा वीस रुपयाची बॉटल आहे.
शेवटचा बॉल आणि
रनिंग ठेव, रनिंग ठेव, तू रनिंग ठेव, ए परशा रनिंग ठेव.
आणि कॅच झालेला आहे आणि स्कोर झालेला आहे आपला. स्कोर किती आला?
त्रेपन्न झाले.
फिफ्टी थ्री. चार ओव्हरला स्कोर झालेला आहे.
जाम पब्लिक इकडे उन्हात तापलेत तरी पण आहेत. तुषार पेंदेरे खेळत आहे. हरकत नाही, हरकत नाही. ही आपली टीम आता फिल्डिंगसाठी आहे, बघू काय करते. मंडळी, आपली एक विनिंग झालेली आहे, त्रेपन्न रन झालेत आणि हे आपले प्रसाद भाऊ राखीवमध्ये आहेत आणि आपली टीम आता पुढे आहे, बघूया काय करतायत. आलिम दादांनी स्पेशल अशी बिर्याणी मागवलेली आहे आपल्या नवतरुण मित्रमंडळ मुंबई रानपाट भैरवनाथ चषक दोन हजार चोवीस आणि स्पेशल बिर्याणी आणि आपली हो दाखवूया. हे आपली मंडळी आहे सगळी.
दुपार झाले मित्रांनो आणि आता भोजनाची तयारी. तर आपल्या मंडळाने व्हेज पुलाव ठेवला होता आणि त्याचा आस्वाद आपली सगळी मंडळी घेत आहेत आणि छान झाला होता. आणि हे बघा, हे आमचे सगळे कार्यकर्ते मंडळी आहे. आणि मित्रांनो, माझी बॅटरी डाऊन झाल्यामुळे पुढचा आपल्याला शूट करता आलं नाही, पण मी फोटो स्वरूपात पुढे व्हिडिओ केलेला आहे, नक्की बघा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.